शिवीगाळ आणि दमदाटी प्रकरणी दामाजीचे उपाध्यक्ष तानाजी खरातसह 34 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मंगळवेढा तालुक्यातील मुढवी येथे रक्तदान शिबिर भरवणाऱ्यांना शिवीगाळी आणि दमदाटी करून जिवंत सोडणार नसल्याची धमकी देणाऱ्या बापू परमेश्वर बळछत्रे, खंडू सिद्धेश्वर माने या दोघांवर गुन्हा दाखल करण्यासाठी निघालेल्या नागरिकांवर पिस्तूल, तलवार, काठीकुराड आणि दगडानं मारण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या दामाजी कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजी खरात, मुढवीचे सरपंच महावीर ठेंगील यांच्यासह 34 जणांविरोधात मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुढवी येथे गेल्या अनेक वर्षापासून काही लोकांची दहशत असून अनेक निवडणुका आणि इतर वेळी दहशत नागरिकांनी आणि तालुक्यानंही अनुभवली आहे. चालू वर्षी शिवजयंती साजरी करताना रक्तदान शिबिराला या संकुचित वृत्तीच्या लोकांनी विरोध केल्यानं नागरिकांनी या प्रवृत्तीविरोधात आता आवाज उठवलाय. या प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल होण्यासाठी मुढवी गावातील 150 महिला, 200 ते 300 युवक असे 400-500 नागरिक मंगळवेढा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडून बसले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर हे सर्व नागरिक परतले. मंगळवेढा पोलिसांनी या प्रकरणी 34 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यातील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांनी दिली आहे.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेल पर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.